स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. राहता शहरातील गट नंबर तीनशे चाळीस मधील नागरिकांना गेल्या पाच दिवसापूर्वी महसूल विभागाच्या नोटीस आल्या होत्या. या नोटीसीत म्हटलं होतं की महसूल विभागाच्या वतीनं सात दिवसात अतिक्रमण बांधकाम काढण्यात येईल. त्यानंतर नागरिकांनी तहसीलदार व मुख्याधिकारी यांची भेट घेतली. यावेळी माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, माजी नगरसेविका श्रीमती सुनीता भाभी टाक यांच्या नेतृत्वात तीनशे चाळीस गट नंबरमधील नागरिक डॉक्टर सुजय विखे पाटील यांना भेटले. या भेटीदरम्यान चर्चा झाली असता येथील अतिक्रमणाला माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी तूर्त पूर्णविराम दिला. यावेळी सुजय विखे असे म्हणाले की या गट नंबर तीनशे चाळीसमध्ये प्रत्येकाचा सर्वे होऊन गुन्हेगारांना या ठिकाणी जागा मिळणार नाही, मात्र सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम विखे पाटील नेहमी करत असतात. यावेळी आपली घरं उठणार नाहीत हे समजताच नागरिकांनी फटाके वाजवत डॉक्टर सुजय विखे पाटील, नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नावाचा जय जयकार केला. पेढे भरवत श्री खंडोबारायाचं दर्शन घेत अनेकांनी एकमेकांना मिठी मारत महिलांना अश्रू अनावर झाले होते. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, माजी नगरसेविका सुनीता भाभी टाक यांनी आपले मनोगत व्यक्त करत विखे पाटील यांचे आभार मानले.
गेल्या चोवीस तारखेला अ, तहसील कार्यालयातून सर्वे नंबर तीनशे चाळीसमध्ये जो सर्वे नंबर Maharashtra शासनाचा आहे त्याला नोटीस बजावण्यात आलेल्या होत्या की सात दिवसाच्या आत तुम्ही हे तुमच्या असलेलं घर संसार जे असतील ते या ठिकाणून काढून तुम्ही ही जागा शासनाची खाली करून द्या. अशा नोटीस आल्यानंतर या परिसरातले सर्वच लोक हे जे आहे ते सर्व भयभीत झालेले होते आणि त्यामुळं त्यांनी आम्हाला आणि मला टाकभाभी यांना संपर्क करून या ठिकाणी बोलवलं व त्यांच्या समस्या आम्हाला माहीतच आहे, पण त्यांनी विनंती केली की आम्हाला या संकटामधून तुम्ही वाचवा. त्यावेळेसच आम्ही सांगितलेलं होतं की या संकटामधून आपल्याला फक्त जो एकच व्यक्ती वा वाचू शकते ती म्हणजे सुजयदादा विखे पाटील आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील. ह्या लोकांकडंच ह्या या लोकप्रतिनिधीकडं जर आपण गेलो आणि आपली खरी हकीकत त्यांना त्या ठिकाणी जर सांगितली तर आपलं जे अतिक्रमण आहे किंवा आपले जे घरं निघणार आहेत ते या ठिकाणी जरूर थांबतील असं त्यावेळेस सुद्धा आम्ही बोललेलो होतो. आज त्या ठरल्याप्रमाणे सुजयदादा शिर्डीला आल्यानंतर त्यांनी प्रथमतः तीनशे चाळीसच्या लोकांची मिटिंग बोलवा म्हणून त्यांनी सांगितलं. त्यावेळेस टाकभावी असेल, मी असेल, त्या ठिकाणी तीनशे चाळीसमधले भरपूर लोक होते, महिला होत्या, त्यांच्या समक्ष तहसीलदार होते, गावातले सी ओ होते, अन्य तलाठी साहेब होते. या स समक्ष सर्व आढावा घेऊन सुजयदादा यांनी हे अतिक्रमण आज मी थांबवत आहे अशा सूचना अधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. जास्तीत जास्त चांगल्या सुविधा कशा देता येतील हे आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि मी स्वतः येऊन सात ते आठ दिवसामध्ये तीनशे चाळीसमध्ये स्वतः मिटिंग लावणार आहे आणि मिटिंग लावल्यानंतर कशा प्रकारे त्या ठिकाणी कामाचं नियोजन करायचं, चांगल्या घरकुलाचं नियोजन करायचं असा शब्द आज दादांनी दिलेला आहे. तर मी तीनशे चाळीसच्या तमाम जनतेच्या वतीने व आमच्या राहतेकराच्या वतीने दादाचे मनापासून दादांचे आणि सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील व शालिनीताई विखे पाटील यांचे मनापासून मी आभार मानतो.
आपल्याला शब्द दिला होता की मी इथं घर तुम्हाला करून देईल, ते करून देईल, पण दादाची एक सूचना आहे का सगळ्यात पहिले सर्वे केला जाईल. कुठला पोलीस स्टेशनचं पण जे गुन्हेगार क्षेत्रामध्ये आहे त्यांची ती गुन्हेगारी ते थांबवणार आहे. ते लोकांनी म्हणजे मग त्यांना म्हणजे मी काही माफ करणार नाही आणि तुमचं सुद्धा म्हणजे ऐकणार नाही का भाभी हे साहेब दादा माझे आहे काय. तर मला आता सगळ्यांना बोलायचं आहे का हे गुन्हेगारी क्षेत्रामध्ये आणि कोणी काय करत हे सगळ्यांनी सोडून द्यायचं. दादानी आपल्याला शब्द दिलेला आहे आणि तो शब्द दादानी पाळला म्हणजे आपल्याला करतं तर ते दादांच्या शब्दांना मान सगळ्यांनी ठेवावा.
आम्हाला आहे ना गरीब लोकांना फार आहे ना नोटीस आल्यामुळे आहे ना घराचे बेघर झाले होते, जेवण व्यवस्थिशीर नव्हते, लेकरा बाळांना नव्हते. पण दादांनी आम्हाला आहे ना एकदम येऊन आणि आम्हाला आमच्या घरांचे आहे ना पूर्णपणे पालन केले आणि आम्हाला आहे ना आमच्या जागेवर ठेवलं आणि आम्हाला आमची रोजीरोटी दिली. त्याच्यात आहे ना आमचे कैलास दादा सदाफळ झाले, आमची काकी झाल्या, त्यांनी आमच्यासाठी भरपूर संरक्षण केलं. आम्हाला दिलेला शब्द दादांनी ना गरीब लोकांचा पाळला, त्याबद्दल आम्ही दादांचे खूप खूप आभारी आहे.
श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.